सोलापूर जिल्ह्यात शनिवारी तारीख 7 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी तारीख 6 रोजी जिल्ह्यातील 2758 मतदान केंद्रांवर मतदान साहित्य तसेच तेथे नेमण्यात आलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या वाहतुकीसाठी 351 बसगाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी या बसगाड्या वापरात घेतल्यामुळे शुक्रवारी व शनिवारी जिल्ह्यातील बऱ्याच स्थानिक मार्गांवरील बस सेवा बंद राहणार आहे. त्यामुळे प्रवाशांना गैरसोयीचा सामना करावा लागणार असून नागरिकांनी पर्यायी वाहतुकीची व्यवस्था करावी असे आवाहन परिवहन विभागाकडून करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सोलापूर विभागाकडे 525 साध्या बसगाड्या आहेत. प्रत्येक तालुक्यातील मार्गांवरून या बसगाड्या धावतात. मध्य व लांब पल्ल्याची वाहतूक करणाऱ्या गाड्या देखील आहेत. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमुळे सोलापूर पुणे महामार्गावरील बस वाहतूक सुरळीत ठेवली जाणार आहे. परंतु गावगाड्यातील बऱ्याच मार्गांवरील बस वाहतूक 2 दिवस बंदच राहणार आहे. 7 फेब्रुवारीला मतदानादिवशी सुट्टीच असणार आहे. पण शुक्रवारी तारीख 6 रोजी निवडणुकीचे साहित्य व कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रांपर्यंत पोहोचविण्यासाठी बस जाणार असल्याने त्या दिवशी प्रवाशांसाठी बस उपलब्ध नसणार आहेत. रविवारपासून तारीख 8 रोजी नेहमीप्रमाणे त्या त्या मार्गांवरील बस त्यांच्या वेळेत धावतील असे परिवहनच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.